नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यात स्वागत आहे. तर आलो बघा त्या आरसाडाला. आत्ता बघा भिजले सगळं, कारण की बंधाऱ्यात घातलेली गाय बघा, ही गाय पोवायला, ही एक आणि ती मागची एक, दोन धुतले. तर इकडं लावले ती मसरा आबाची. हा का नाही का आबा गेलं दिसलं का? हे वावरात काय तरी घेतं ते. हे मेंढरा आली ते इकडून. इकडं दादाची गुरु चरते ती. हे म्हशी बघा चालले ते. हे आमची मक्का आहे. तर वर गाई धुताना काय नाही व्हिडिओ करता आला, काल बी नाही व्हिडिओ आला, तर आज तरी करावा व्हिडिओ. बघा मेंढराच पप्पू नाना आले, पप्पू नाना. तर रात्री पाऊस पडला, कळून तर येते का पाऊस झाला म्हणून, कारण की आजही वातावरण म्हणते ते मोबाईलला मेसेज येतं ते पाऊस आहे म्हणून. बघा सगळं बंधारा हे भरलं ते. गुरं हे पिल्ले आमचं चरतो बघा, शेरड ही म्हस, म्हस याला झाली आहे. असा आहे नजारा. ही मलवडे आहे समोरची, हे रामाचं मंदिर, ही वाघजायचा डोंगर, हे गोलटेकी. तर असं आहे बघा सगळीकडं. तर चला बघू पुढं. इथं खाली नाना बसले ते, पाऊस येते बारीक बारीक. तिकडं बघा ऊन पडलंय. इथं बघा पाणी आहे, हे बंधारा सगळं भरलं ते. इकडं पाटलाची गुरं आहे ते बघा, पाऊस येतोय. हे दादा इथं खाली. हे आमचे गुरं आले तिकडं, गुरं आले ते. हे बघा शिंगणापूरचा डोंगर आहे, ही आज बघा दिसला. बघा ह्यो शिंगणापूरचा डोंगर आहे, दोन टिक्की दिसते ते. शिंगणापूरचा डोंगर आहे, किती लांब आहे. कडक ऊन असलं तर स्पष्ट दिसतं. ह्या असं तो डोंगर आहे. ही रामाचं मंदिर आहे, ही मलवडे समोर. पावसानं हैराण केले, म्हणजे भरपूर पाऊस पडलाय. हे बघा शिंगर ही पळते ती घोडं ही. एका घोडा इथं बारीक बारीक आबाळ बघा कसं आलंय, काळं मिठ. तर पाऊस आता येईलच असं वाटतंय, म्हणजे टिपकतंय, पाऊस चालूच आहे. तर बघू. हो बरं, अरे.